Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
Is back. Tiger is back म्हटल्यानंतर माझी छाती फार तुमच्या सगळ्यांमुळे. नंतर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर गेलो. अजितदादा म्हटले, तू जिल्ह्यामध्ये पाठीमागून पुढे आलास, मला कधी वाटलं नव्हतं का ही सीट अपक्ष निवडून काढशील तू. महायुती, धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आज स्वतः, मी ज्यावेळेला मुंबईला आलो दोन दिवसापूर्वी, मला अ, सरकारने हेलिकॉप्टर पाठवलं. मी एक साधा माणूस, पायामध्ये चप्पल नाही, दिवस रात्र दऱ्याखोऱ्यामध्ये हिंडलो. तुम्ही मला साथ दिली आणि त्याची दखल सरकारने घेतलेली आहे. राज्यामध्ये चर्चा किल्ले शौर्याची चालू आहे. आपण फक्त सर्वांनी फक्त सपोर्ट दाखवायचा आहे. साहेब आल्यानंतर फक्त छत्रपती शिवरायांच्या गोष्ट द्यायच्या. सूरज वाजगे येत आहेत, आनंद भाऊ आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय भवानी जय शिवाजी!
या राजाने अखंड हिंदुस्थानाचं नेतृत्व केलं. या राजाच्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये स्थान हे, एवढीच भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण सर्व इथंच थांबा. साहेब ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला आपल्याला पलीकडच्या प्रिमायसेस मध्ये, म्हणजे वर्षाच्या प्रिमायसेस मध्ये बोलवलं जाईल. तोपर्यंत आपण सर्वांनी संयम बाळग.
शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद दादा तुम आगे बढ़ो,
महिलांची गोष्ट आहे ना.
शरद दादा, शरद दादा.
मला सकाळी सातला दशकीय घाट बघायची सवय लागली बाबा, त्यामुळे मला तर काय करमत नाही आता मुंबईत. आपण.